नमस्कार, आज आपण नाचणीचे पापड बनवूया. खमंग आणि खुसखुशीत असे. बघू शकता तुम्ही, बिलकुल हाताला तेल लागत नाही, तळलेले पापड आहेत. आणि त्यासाठी आता काय काय लागते ते बघूया. 1 किलो नाचणी घेतली मी, शक्यतो डीमार्टमधून आणायची कारण ती स्वच्छ असते. आता हे 1 किलो नाचणी मी 2 ते 3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतली आणि हे पाणी घातलं, कारण आपल्याला हे 24 तास भिजत घालायचे. आता 24 तासानंतर बघू शकता तुम्ही वरती कसा फेस आला ते, तो काढून टाकायचा आपल्याला. 24 तास पाण्यात भिजू घालायची, कारण नाचणी थोडी कडक असते म्हणून थोडा भिजायला वेळ लागते, कारण आपल्याला याला मोड आणायचे आहेत. छान नाचणी मी दुसरं पाणी घालून आता हे छान घोळून घेत आहे आणि चाळणीमध्ये काढत आहे थोडं थोडं थोडं. बघू शकता तुम्ही, छान आपली छान सगळी नाचणी काढून झाली चाळणीमध्ये आणि सगळं पाणी निथळू दिलं छान. त्यानंतर मी हे एका कपड्यामध्ये छान गुंडाळून ठेवली एक 24 तासासाठी. आता हे 24 तासानंतर छान मोड आले, बघू शकता तुम्ही, मस्त मोड आले. आता आपल्याला हे सावलीतच सुकवायचे, उन्हात बिलकुल नाही सुकवायचे, सावलीतच छान फॅनखाली सुकवून घ्यायची आणि 4-5 तास वाळू द्यायची. छान वाळली आता आपली, थोडीशी ओलसर ठेवायची म्हणजे आपला तो कोंडा आहे ना तो निघते छान. आता हे मी हे गिरणीमधून दळून आणलं आणि हे आपलं जे नेहमीची चाळणी आहे त्या चाळणीने मी आधी पीठ चाळून घेतलं सगळं, कारण वरती जे एखाद दुसरी नाचणी आली ते निघते. आणि ही माझी एकदम जसं कपड्यांना आपण पीठ घालतो तशी चाळणी आहे. आता मी डबल ह्या चाळणीने हे पीठ चाळून घेत आहे. तुम्हाला दाखवते वरती कोंडा आला तो. आता आपल्याला हे कोंडा काढून टाकायचा आहे, हा बिलकुल नाही वापरायचा. आता आपण सगळं पीठ गाळून घेऊया चाळणीने आणि जो वरचा कोंडा निघाला तो बाजूला ठेवायचा, तो तुम्ही धिरडे किंवा धपाट्यामध्ये वापरू शकता. छान एकदम बारीक पीठ झालं. आता मी हे अर्धं पीठ घेतलं, 1 किलो नाचणीचं पीठ आहे, अर्धा किलोचेच पापड बनवणार आहे, त्यासाठी मी अर्धा किलो पीठ घेतलं आणि पातेलं गरम करायला ठेवलं. ज्या पातेल्याने मी पीठ घेतलं त्याच पातेलं भरून पाणी घातलं आणि आणखी 1 ग्लास पाणी घातलं. आणि हा नागिली मसाला आहे, कोणी नागिली म्हणतं कोणी नाचणी म्हणतं. हा 1 किलो पिठाला 1 पाकीट आहे हे. तर आपण 2 भाग करणार आहोत त्या मसाल्याचे. 2 भाग केले मग आपण हे मसाल्याचे. आता पाण्याला उकळी आली आणि हा मसाला आपण याच्यामध्ये घालायचा. अर्धा किलो पिठाला मला 1 पातेलं भरून आणि 1 ग्लास पाणी लागलं. आता छान पाण्याला उकळी आली, मसाला मिक्स केला आपण आणि हे पीठ घालायचं आपल्याला आणि झाकण ठेवायचं. आपण याला बिलकुल हलवणार नाही आणि झाकण ठेवणार आहोत. आता झाकण ठेवलं, आपल्याला जे पीठ घातलं त्या पिठाच्या वरती आपली पाण्याची उकळी आली पाहिजे. थोडं लक्ष ठेवायचं, नाहीतर सगळ्या साईडला ते उतू जातं. आता छान बघू शकता तुम्ही, छान आपली सगळ्या पिठाच्या वरती उकळी आली आणि आपल्याला छान लाटण्याच्या साहाय्याने छान एकसारखं घोटून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये गाठी नाही झाल्या पाहिजे.
एकसारखं छान घोटून घ्यायचं. पांढऱ्या पिठाच्यासुद्धा त्याच्यामध्ये गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. एकसारखं घोटून घ्यायचं. आणि आपण पीठ घोटत असताना गॅस मंदच ठेवायचा. मस्त होतात हे नाचणीचे पापड आणि वर्ष 2 वर्ष टिकतात. अतिशय पौष्टिक असे. एकसारखं छान घोटून घ्यायचं. छान घोटलं गेलं. एक 2-3 मिनटं आपण आता ते झाकून ठेवणार आहोत. तर 2 मिनटं झाकण ठेवायचं, पुन्हा काढायचं. पुन्हा आपल्याला छान ते घोटून घ्यायचं आहे पीठ. एक 4 ते 5 मिनटामध्ये छान पीठ आपलं वाफवलं जातं. गेलं. तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता छान शिजलं असं आपलं पीठ. खूप घट्टही नाही करायचं आणि खूप पातळही नाही करायचं. खूप घट्ट केल्यानंतर पापड जाड येतात आणि खूप पातळ केल्यानंतर खूप तेल लावावं लागतं. आपलं पाण्याचं प्रमाण बरोबर झालेलं आहे. आता सगळ्या पातेल्याचं मी काढून घेऊन छान एकत्र करून झाकून ठेवणार थोड्या वेळ. छान अजून 1 मिनिटभर आपल्याला वाफू द्यायचं आहे पीठ. आता मी हे एक ओला कपडा करून घेतला आणि त्यावरती मी हे थोडं थोडं पीठ घेणार आहे. हे आपलं नाचणी पीठ शिजवलेलं आणि छान कपड्यातच मळून घेणार. झाकण ठेवायचं पिठावरती, गॅस बंद करून टाकायचं आणि झाकण ठेवायचं, कारण पीठ थंड नाही व्हायला पाहिजे. छान कपड्यामध्ये छान मळून घ्यायचं. कोणी कोणी प्लास्टिकची पिशवी पण वापरतं, तर ते जास्त गरम असल्यामुळं शक्यतो प्लास्टिकची पिशवी नाही वापरायला पाहिजे, खूप गरम आहे. मस्त मऊ पीठ झालं, बघू शकता तुम्ही. आता हे कपड्याने असंच झाकून ठेवायचं आणि थोडंसं तेलाचा हात घ्यायचा आणि छान आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आता मी खाली पण प्लास्टिक ठेवलं, वरती पण हे ठेवलं, पीठ ठेवलं आणि वरून एक प्लास्टिक ठेवलं आणि प्रेस केलं. हे माझं पुरी साचा म्हणतात त्याला. आता हे पापड मशीन पण म्हणतात. छान बघू शकता तुम्ही किती छान पातळ पापड आला. आणि एका प्लास्टिकवर ते टाकून घ्यायचे आपल्याला हे सगळे पापड. थोडं थोडं पीठ घ्यायचं, मळून घ्यायचं कपड्यामध्ये आणि थोडे थोडे पापड करायचे. आता हे आपले सगळे पापड करून झाले, बघू शकता तुम्ही. अर्धा किलोचे भरपूर पापड होतात. आणि हे फॅनखाली मी 4 तास वाळवले, त्यानंतर मी एक दिवसभर उन्हात वाळवले. छान वाळलेत, बघू शकता तुम्ही, मस्त पापड वाळले गेले. हे अर्धा किलोमध्ये भरपूर पापड होतात. हे 130 पापड झालेत माझे. छोटे जर केले तर 150 पण होऊ शकतात. तुम्हाला मी पापड तळून दाखवते. मस्त दुप्पट तिप्पट फुलते, तोंडात विरघळणारा असा नाचणीचा पापड आहे. खमंग आणि खुसखुशीत. तुम्ही खिचडीसोबतही खाऊ शकता. बघू शकता तेल बिलकुल हाताला लागत नाही आहे. छान असे आपले खमंग खुसखुशीत पापड झाले. हे जसं नाचणी सत्व आपण बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला पीठ बनवायचं आहे. याच पद्धतीनं तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.